रामकृष्ण हरी. सर्व भाविक भक्त वारकरी भक्तांना कळविण्यात अतिशय आनंद होत आहे की आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र, संस्थापक अध्यक्ष हब्बापर राम महाराज पांगरेकर व पदाधिकारी यांच्या संकल्पातून आम्ही वारकरी परिवार संस्थेकडून गोरगरीब वारकऱ्यांच्या सोयीकरता पंढरपूर येथे धर्मशाळा उभारणीसाठी केलेल्या संकल्पनेतून पंढरपूर येथे प्लॉट घेण्याचा संकल्प सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तन्मन धनानी कष्ट सहकार्यामुळे पंढरपूर नगरीत कमी वेळेत घेतला आहे. सदर प्लॉटची रजिस्ट्री सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी करण्यात येणार असून त्या प्लॉटची रजिस्ट्रीसाठी अति आनंदाने सर्व पदाधिकारी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निजामाबाद ते पंढरपूर रेल्वेने शेकडो कार्यकर्ते भजन दिंडीसह नामस्मरण करीत पदाधिकारी नांदेड येथूनही पंढरपूर नगरीकडे रवाना होत आहे. या आनंद उत्सवामध्ये नांदेड जिल्ह्यातील सर्व सद्भक्तांच्या सहकार्यामुळे, सर्वांनी केलेल्या सहकार्यामुळे, सर्वांनी दिलेल्या देणगीमुळे आज पंढरपूर नगरीमध्ये सर्वांच्या सोयीसाठी, गोरगरीब वारकऱ्यांच्या सेवेसाठी नांदेड नगरीतील पंढरपूर येथे आम्ही वारकरी परिवारांची एक धर्मशाळा उभारणीचं कार्य या सर्वांच्या सहकार्य झाल्यामुळे आज नांदेडपासून पंढरपूर नगरीकडे जात असलेले वारकरी भजनासहित नामस्मरणामध्ये दंग होऊन पंढरपूरकडे रवाना होत आहेत.
जय श्री जय श्री राम.
शेकडो वारकरी, शेकडो पदाधिकारी या पंढरपूर नगरीमध्ये दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्लॉटची रजिस्ट्री करून त्या प्लॉटवर बोर्डाचं अनावरण करून त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहेत. या आनंद उत्सवामध्ये नांदेड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातून ज्या सद्भक्तांनी देणगी स्वरूपामध्ये आम्हा आम्ही वारकरी परिवारास मदत केलेली आहे त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार व्यक्त करतोय. आणि याचप्रमाणे आपण सर्वांनी अशाच प्रकारे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेला सहकार्य करावं आणि सर्वांनी या भगवंत नामस्मरणामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने, संस्था नांदेडच्या वतीने सर्वांस कळविण्यात आनंद होतो आणि सर्वांस धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय श्री.